ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पलीकडील सात गावातील मराठा कार्यकर्ते मुंबईला जाणार. मराठा कार्यकर्ते सुनील संकपाळ यांची माहिती. कृष्णा नदी पलीकडील गणेशवाडी, आलास, बोबनाळ, औरवाड, शेडशाळ, कवठेगुलंद, गौरवाड या सात गावातील मराठा समाजातील कार्यकर्ते मुंबई येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती पूर्णवेळ मराठा समाजासाठी लढणारे शेडशाळ येथील मराठा कार्यकर्ते सुनील संकपाळ यांनी दिली आहे.
शासन मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी चालढकल करत आहे. शासनाला जाग यावी यासाठी मराठा समाज मुंबई येथे लाखोंच्या संख्येने मराठा समाज येणार आहे. यासाठी नदीपलीकडील सात गावांमधील मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी मुंबई येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहनही करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
जय जिजाऊ, जय शिवराय. सव्वीस जानेवारी रोजी मराठा आरक्षणासाठी मराठा क्रांतियोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई या ठिकाणी जे आंदोलन होणार आहे, त्या आंदोलनासाठी कृष्णा नदी पलीकडील नरसिंहवाडीच्या पूर्वेला असणाऱ्या सात गावातून सुमारे दोनशेभर कार्यकर्ते त्या ठिकाणी रवाना होणार आहेत. या आधीसुद्धा काही कार्यकर्ते या ठिकाणी रवाना झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या पदयात्रेमध्ये काही कार्यकर्ते आता सहभागीसुद्धा झालेले आहेत. तर सव्वीस जानेवारी रोजी मुंबईमध्ये जे आंदोलन होणार आहे, आझाद मैदान किंवा इतर ठिकाणी होणाऱ्या त्या आंदोलनामध्ये सात गावातील सात गावातील म्हणजे आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील गणेशवाडी, शेडशाळ, कवठेगुलंद, आलास, बुबनाळ, औरवाड, गौरवाड या विभागातील सुमारे दोनशे कार्यकर्ते त्या ठिकाणी जाणार आहेत आणि ते रेल्वे, ट्रॅव्हल्स आणि खाजगी गाड्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपली उपस्थिती लावणार आहेत आणि मराठा आरक्षणाच्या या लढ्यामध्ये सहभागी होणार आहेत. मराठा समाज सध्या खूप मागासलेल्या स्थितीमध्ये आहे. आर्थिक परिस्थितीसुद्धा चांगली नाही आहे आणि शिक्षण असू दे, नोकरी असू दे, सर्वच क्षेत्रामध्ये मराठा समाजाची पिछेहाट होत आहे. मराठा समाजातील विद्यार्थी असू देत किंवा इतर कोणतीही व्यक्ती, त्यांच्यामध्ये गुणवत्ता आहे, मात्र केवळ आरक्षण असल्यामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला अन्याय सहन करावा लागत आहे. त्यामुळं आरक्षण मिळवल्या मिळाल्याशिवाय मराठा समाजाला गत्यंतर नाही. त्यामुळं जिंकू आणि जिंकूच या हेतूने आणि उद्देशाने आम्ही मराठा आरक्षणाच्या मुंबई येथील होणाऱ्या लढाईमध्ये सहभागी होणार आहोत आणि मनोज जरांगे पाटील साहेबांनी शब्द दिला आहे त्या पद्धतीनं आरक्षण घेतल्याशिवाय या ठिकाणी ही लढाई आता संपणार नाही.